मोजणीमध्ये अतिक्रमण रंगवलेले फायदेशीर का नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपल्याला हा प्रश्न वाचून आश्चर्यही वाटलेलं असू शकतं की मोजणी केली, काही मिळकत जी आपल्या मालकीची आहे ती दुसऱ्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये आहे किंवा ती दुसरी व्यक्ती ते क्षेत्र माझे आहे म्हणून हरकत करत आहे आणि मोजणीच्या नकाशामध्ये जर ते क्षेत्र त्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये आहे असे मोजणीदार दर्शवत असतील, अतिक्रमण क्षेत्र दर्शवत असतील, तर त्या मोजणीमध्ये अतिक्रमण म्हणून रंगवून दिलेले क्षेत्र मोजणी नकाशा हा फायदेशीर का नाही असे आपण कसे म्हणावे? एखादी मिळकत आपली वडिलार्जित असते किंवा आपण खरेदी घेतलेली असते किंवा आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने मालकी हक्काने मिळालेली असते. जेव्हा आपल्याला मिळालेली मिळकत ही प्रत्यक्ष वहिवाटीला कमी आहे असे वाटते तेव्हा आपण आधी खाजगी मोजणी करून घेतो. आपल्या जमिनीचे क्षेत्र कमी असते, बऱ्याच वेळा आपण त्या जमिनीकडे गेलेलो सुद्धा नसतो, जमीन पडीक असते व आपल्या जमिनीच्या शेजारची जमीन बागायत असते. शेजारचा शेतकरी हळूहळू बांध पडून आपल्या जमिनीचा भाग त्यांच्या जमिनीमध्ये समाविष्ट करतो. दोघांच्यामध्ये असलेला मोठा बांध हळूहळू छोटा होत जातो. जेव्हा आपले क्षेत्र कमी आहे असे आपल्या लक्षात येते तेव्हा आपल्याला जमीन डेव्हलप करायची असल्यामुळे, कंपाऊंड मारायचे असल्यामुळे, पाण्याच्या सुविधा निर्माण करायच्या असल्यामुळे, बँकेला तारण द्यावायचे असल्यामुळे किंवा ते क्षेत्र विक्री करावायचे असल्यामुळे आपण शासकीय मोजणी करण्याचा विचार करतो. आपल्यापुढे शासकीय मोजणी करण्याचा पर्याय असतो. शासकीय मोजणीला लगत शेतकऱ्यांनी संमती दिली तर व्यवस्थित पार पडते, परंतु जर शेजारचे शेतकरी संमती देत नसतील, अडथळा करत असतील तर माननीय न्यायालयामार्फत सरकारी मोजणी केली जाते. त्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो. जेव्हा सरकारी मोजणी येते, आपली जमीन मोजली जाते, त्यावेळी आपल्या जमिनीचे क्षेत्र बरेचसे कमी आहे असे आपल्या लक्षात येते. जमीन पडीक असते. शेजारी शेतकरी माझी हद्द इथपर्यंत आहे असे म्हणतो. त्यावेळी नकाशामध्ये जेवढे क्षेत्र शेजाऱ्याच्या ताब्यात आहे असे त्याचे म्हणणे आहे त्यास आपण हरकत घेत नाही व मोजणीदार हे ते क्षेत्र आपल्या मालकीचे आहे परंतु शेजाऱ्याच्या ताब्यात आहे असे समजून मोजणी नकाशामध्ये त्या क्षेत्राला अतिक्रमित क्षेत्र म्हणून रंगाने रंगवतात, त्या अतिक्रमित क्षेत्राचे क्षेत्र दर्शवतात. परंतु जर मिळकत पडीक असेल, आपल्या मिळकतीमध्ये आपण कोणतेही पीक केलेले नसेल व शेजारचा शेतकरी हा आपल्या मिळकतीवर केवळ तोंडी हक्क सांगत असेल आणि त्या शेतकऱ्याची मिळकत जर बागायत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपणच स्वतःहून आपली जमीन दुसऱ्याच्या ताब्यात आहे असे म्हणणे योग्य होईल का? आणि जर आपण आपली जमीन दुसऱ्याच्या ताब्यात आहे असे म्हणालो, प्रत्यक्षात शेजारी शेतकऱ्याकडे आपली जमीन त्यांच्या ताब्यात आहे याचा कोणताही कागदोपत्री पुरावा नसेल आणि आपण स्वतःच जर जमिनीचे काही क्षेत्र शेजारी शेतकऱ्याच्या ताब्यात आहे असे कबूल करून मोजणीदार यांनी जर मोजणी नकाशामध्ये ते क्षेत्र शेजाऱ्याच्या ताब्यात आहे व ते अतिक्रमण क्षेत्र आहे असे नकाशामध्ये रंगवून दर्शवले तर पुढे आपल्याला ते क्षेत्र घेण्यासाठी काय काय करावे लागते हे आपण पाहूया आणि तो प्रवास कसा खडतर आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. जेव्हा अशा प्रकारे अतिक्रमणाबाबत आपल्या जमिनीचा मोजणी नकाशा तयार होतो त्यावेळी शेजारचा शेतकरी मोजणी मान्य करत नाही, मी अतिक्रमण केलेले नाही असे म्हणतो, त्यावेळी आपल्यापुढे त्या शेतकऱ्याच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून आपल्या जमिनीचे अतिक्रमित क्षेत्र परत माघारी मागण्याचा पर्याय असतो. त्यापूर्वी आपण त्या लगत शेतकऱ्याला वकिलामार्फत नोटीससुद्धा देऊन आपल्या अतिक्रमित क्षेत्राची मागणी करू शकतो. नोटिशीप्रमाणे न वागल्यास आपण त्यांच्याविरुद्ध दावा दाखल करू शकतो. परंतु जेव्हा आपण अशा प्रकारचा दावा दाखल करतो व आपल्या अतिक्रमित क्षेत्राच्या कब्जाची मागणी करतो त्या दाव्याची प्रोसिजर म्हणजे आपण दावा दाखल केल्यानंतर विरुद्ध पार्टीला नोटीस काढली जाते, त्यानंतर ते हजर होतात, म्हणणे देण्यास मुदती मागतात, त्यानंतर म्हणणे देतात, त्यानंतर न्यायालयीन कामकाज सुरू होते. न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या खटल्यांची संख्या व न्यायदानास प्रतिवादीने वेगवेगळ्या प्रकारे कायद्याच्या पळवाटा काढल्यामुळे होणारा विलंब यामुळे आपले तेवढे क्षेत्र विनाकारण वादात राहते. एवढेच नव्हे तर वाद हा आपण गटाचा नंबर घालून केलेला असल्यामुळे, कोर्टात दावा चालू असल्यामुळे बँक प्रकरण, तसेच आपल्याला जर ती मिळकत तारण द्यायची असेल, विक्री करायची असेल किंवा डेव्हलप करीत असताना बऱ्याचशा अडचणी येतात. त्यामुळे जर मिळकत पडीक असेल म्हणजेच त्यामध्ये पिके नसतील व शेजारी शेतकरी हा त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नसताना आपल्या रिकाम्या शेतीवर हक्क सांगत असेल व आपल्याला वहिवाट करण्यास हरकत करीत असेल तर आपण ते क्षेत्र लगत शेतकऱ्याच्या ताब्यात आहे हे कबूल न करता तो शेतकरी हरकत करीत आहे अशा स्वरूपाचा दावा दाखल करू. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्याला आपल्या स्वतःची मिळकत वहिवाट करू न देणे याचा अर्थ शेजारी शेतकऱ्याच्या ताब्यात आपली जमीन आहे असा नसतो. हरकत करणे हा एक वेगळा भाग असतो आणि प्रत्यक्ष आपली जमीन तो शेतकरी वहिवाट करीत आहे हा एक भाग वेगळा असतो. आणि मोजणी करीत असताना सुद्धा आपण स्वतःहून आपले क्षेत्र दुसऱ्याच्या ताब्यात आहे असे म्हणणे म्हणजे आपण आपले क्षेत्र विनाकारण कोर्टामध्ये नेऊन वादामध्ये प्रलंबित ठेवण्यासारखे आहे. त्यामुळे शेजारी शेतकऱ्याचा कब्जा असणे आणि शेजारी शेतकऱ्याकडून आपल्याला जमिनीच्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा होणे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. समोरच्या व्यक्तीचा कब्जा आपल्या जमिनीत आहे असे आपण मान्य करणे म्हणजे तो कब्जा परत घेण्यासाठी वर्षानुवर्ष कोर्ट कचेरी करणे आहे. त्यामुळे दोन्हीतला फरक समजून घेऊन आपल्या जमिनीचा कब्जा दुसऱ्याकडे आहे ही बाब कबूल करताना विचार करून करा, अन्यथा कोर्ट कचेरी करून कब्जा घेण्याशिवाय अन्य कोणताही पर्याय उरत नाही.